नमस्कार मंडळी. एक भाकर तीन चुली, एक भाकर तीन चुली ह्या कादंबरीवर मराठी वाचकांनी भरभरून प्रेम केलं. महाराष्ट्रच नव्हे, देशच नव्हे, तर जगभरात जिथं जिथं मराठीचे वाचक आहेत त्या अनेक वाचकांनी ही कादंबरी जगभरात मागवली. त्या सर्व त्या सर्व ज्ञात अज्ञात वाचकांचं मी मनपूर्वक आभार मानतो. ह्या कादंबरीचं यश जे आहे ते सगळं वाचकांमुळं आहे, कारण आजवर ह्या कादंबरीवरती पाच हजारहून अधिक वाचकांनी अतिशय चांगल्या प्रकारचे अभिप्राय लिहिलेले आहेत. अनेक समीक्षकांनी वेगवेगळ्या वर्तमानपत्रात लिहिलेलं आहे आणि आतापर्यंत ह्या कादंबरीच्या चोवीस आवृत्त्या प्रकाशित झाल्या होत्या आणि आता पंचवीस ऑगस्ट पंचवीस ऑगस्टपासून पंचवीसावी आवृत्ती वाचकांसाठी प्रकाशित होत आहे. तर ह्या सगळ्या यशामध्ये तुम्हा सगळ्या वाचकांचा, सगळ्या अभिप्राय देणाऱ्या मंडळींचा खूप मोठा वाटा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे सगळे वाचक म्हणतायत, ह्या सगळ्या यशापाठीमागे माझ्या आईचा खूप मोठा आशीर्वाद आहे आणि तो कायम मी काळजात ठेवत असतो. इथून पुढेही माझ्या ह्या कादंबरीवर, येणाऱ्या या कादंबरीच्या सिक्वेलवर आपण असंच भरभरून प्रेम कराल याची मला पूर्ण खात्री आहे. आणि तुमचा जो विश्वास आहे, कादंबरीविषयीचं जे प्रेम आहे, त्याला मी पूर्णपणे त्या कादंबरी तुमच्या विश्वासाला पात्र ठरण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन, एवढीच नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद मंडळी, असाच लोभ ठेवा.
हे स्टॉप आहे ना?